नमस्कार, मी अपर्णा, अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हरभऱ्याची भाजी कशी करायची तसेच ती साफ करताना कशा पद्धतीने साफ करायची हे बघू. तर इथे आपण पाव किलो हरभऱ्याची भाजी घेतली, ती साफ करून घेऊ. आपण ही भाजी मार्केटमधून आणली तर मार्केटमध्ये मिळणारी भाजी ही एकदम कोवळी असतेच असं नाही. जेव्हा आपण आपल्या शेतामधून भाजी तोडतो तेव्हा ती अगदी कोवळी असते. तर ती भाजी आपण जशी तोडून आणतो तशीच बनवली तरी चालते. पण ही भाजी मार्केटमधून आणले आणि ती थोडीशी मोठी झालेली आहे, त्यामुळे ती साफ करूनच घ्यावी लागेल. तसेच ही भाजी बनवण्यापूर्वी काय काय काळजी घ्यायला पाहिजे ते पण बघू. तर इथे ही भाजी आपण साफ करतोय. तर हे बघा, अशी ही कोवळी पानच तोडून घ्यायची आणि ह्या ज्या कडक काड्या आहेत त्या काढून टाकायच्या. जर त्या अशाच ठेवल्या तर त्या भाजी बनवल्यावर चिवट होतात आणि भाजी खाताना त्या तोंडात येऊन भाजीची चव सुद्धा बिघडून जाते. त्यामुळे ही भाजी अशा पद्धतीने व्यवस्थित निवडून घ्यायची. आणि ही भाजी बनवण्यापूर्वी शक्यतो धुवत नाही, कारण ह्या भाजीच्या पानावर एक आंबटपणा असतो आणि तो आंबटपणा निघून जाऊ नये यासाठी ही भाजी न धुताच केली जाते. पण आपण ही भाजी नेमकी कशी करणार आहोत तसेच त्यामागील कारण काय ते पण बघू. पालेभाज्या म्हटल्या तर अर्ध्या अधिक भाज्या ह्या सीझनल असतात, तर त्या त्या सीझनमध्ये उपलब्ध असणाऱ्या भाज्या ह्या आपण आवर्जून खाल्ल्या पाहिजेत. त्यातीलच ही हरभऱ्याची भाजी. आपल्याला थंडी सुरू झाली की ही भाजी हमखास मिळते. थंडीच्या दिवसात जशी हरभऱ्याची भाजी मिळते तशीच घोळीची भाजी, राई, गावठी मुळा अशा अनेक भाज्या मिळतात. आणि ह्या थंडीच्या दिवसातील भाज्यांची चव ही इतकी भारी असते की न खाणारे सुद्धा आवडीने ह्या भाज्या खातात, इतक्या त्या चविष्ट लागतात. आणि इथे आपण ही भाजी व्यवस्थित साफ करून घेतले. इथे तुम्ही बघू शकता किती कडक असणाऱ्या काड्या ह्या आपण या भाजीतून काढून घेतल्यात, तर ह्या काढून घ्यायच्या. आणि इथे ही भाजी आपण व्यवस्थित तोडून घेतले. यानंतर ही कशी साफ करायची किंवा जेव्हा आपण एकदम कोवळी भाजी आणतो जी साफ करावी लागत नाही, म्हणजेच तोडून घ्यावी लागत नाही तेव्हा, तसेच आताही आपल्याला ती पद्धत इथे वापरायचीच आहे. तर ही पालेभाजी आहे आणि यावर बारीक अळ्या असू शकतात, तर त्या अळ्या कशा काढायच्या, तर भाजी घेतली की ती अशी आपटून घ्यायची, म्हणजे पानावर असलेली अळी ही खाली पडते आणि आपल्याला सहज ती काढता येते. तर इथे आपण ही भाजी साफ करताना तर यावर अळी वगैरे अजिबात दिसली नाही, पण आपण तरीसुद्धा ही भाजी अशी आपटून आपटून वरील भाजी साफ करून घ्यायची. तर ही अळी काढण्याची एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. इथे या भाजीत आपल्याला एकही अळी सापडली नाही, पण कधी कधी भाजीमध्ये अळ्या निघतात तेव्हा अशी आपटून तर ही भाजी साफ करायचीच. पण आणखी एक पद्धत पुढे तुम्हाला सांगते, त्याने सुद्धा अळ्या पटापट बाहेर येतात, तर ते सुद्धा पुढे सांगते. आता ही भाजी न धुताच बनवतात, पण आपण याची धुवून घेण्यामागचं कारण जर बघितलं तर ही भाजी आपण मार्केटमधून आणले धुवूनच बनवायची. जेव्हा आपण आपल्या शेतातून भाजी तोडून आणतो तेव्हा ती खात्रीची भाजी असते, आपण त्यावर फवारणी केली आहे की नाही हे माहिती असतं, त्यामुळे ती भाजी आपण तशीच वापरू शकतो. पण भाज्या ह्या व्यवस्थित साफ करूनच करायच्या. तर आता ही भाजी आपण धुवून घेऊ. तर इथे पाण्यात टाकून घेऊ आणि स्वच्छ अशी धुवून घेऊ. आता अळी काढण्याची दुसरी पद्धत सांगते.
तर आपण भाजी धुवायला पाण्यात टाकली की ती व्यवस्थित बुडून घ्यायची आणि मिनिट 2 मिनिट ही पाण्यातच ठेवायची. याने काय होतं, भाजीवर असणाऱ्या अळ्या ह्या पाण्यात न राहता वरील पानावर येतात आणि ते आपल्याला सहज दिसतात आणि काढता येतात. तर ही पद्धत सुद्धा तितकीच भारी आहे. आणि इथे आपण भाजी धुवून घेतले की एका स्ट्रेनरमध्ये किंवा चाळणीमध्ये काढून घ्यायची. तर इथे मी या चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे भाजीतील जे एक्स्ट्राचं पाणी असेल तर ते पूर्ण निघून जाईल. आणि इथे ही भाजी खूप पण धुवायची नाही, म्हणजे त्यावरील जो आंबटपणा आहे तो पूर्णच निघून जायला नको. पण इथे आपण ही भाजी धुतलेलं पाणी जे आहे ते थोडंसं गढूळ दिसतंय, त्यासाठी यावर आणखी थोडं पाणी टाकून घेऊ आणि व्यवस्थित धुवून घेऊ. आपण ही भाजी अनेक वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो, जसं की सुकी भाजी, पातळ भाजी किंवा चणा डाळ टाकून ही भाजी बनवू शकतो. तसेच चणा डाळीचं पीठ घालून सुद्धा ही भाजी आपण बनवू शकतो. आणि इथे आपण हरभऱ्याची भाजी व्यवस्थित अशी धुवून घेतली. आता भाजी कशी करायची ते बघू. पण सीझनल भाज्या ह्या त्या त्या प्रॉपर चवीच्या एकदा तरी बनवून खाव्यात. त्यासाठी आपण आज ही भाजी अगदी कमीत कमी साहित्यामध्ये प्रॉपर भाजीची चव टिकून राहील याकडे पूर्ण लक्ष देऊनच करणार आहोत. आणि ही भाजी नक्की कशी होते तसेच यामध्ये आपण काय करू शकतो ते पण सांगते. तर इथे आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 12 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्यात. ह्या मिक्सरला फिरवून घेऊ. तर ह्या मिक्सरला फिरवताना आपण यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही. तर इथे आपण हे असं वाटून घेतलंय. तर हे बघा, यामध्ये पाणी वगैरे न घालता हे असंच थोडंसं जाडसर वाटून घेतलंय. एकदम फाईन पेस्ट नाही करायची. तर हे आपण वाटून घेतलंय. चला आता भाजी कशी करायची ते बघू. तर गॅसवर कढई ठेवून गॅस लावून घेतलाय. आता कढईत एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण हे टाकून खमंग परतून घेऊ. असं छान परतून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. आपण जी हरभऱ्याची भाजी घेतली तर ती शिजून खूप कमी होते, तर त्याप्रमाणेच मीठ घालून घ्यायचं. आता यावर स्वच्छ धुवून घेतलेली भाजी टाकून घेऊ. हे बघा, ही भाजी किती दिसते, पण शिजल्यानंतर ही एकदम कमी होते, म्हणजे जवळजवळ 1/4 इतकीच होते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण यामध्ये हळद वापरत नाही. यामागील कारण म्हणजे भाजीचा जो हिरवागार रंग आहे तो छान तसाच राहतो, त्यामुळे हळद नाही वापरत. मिक्स झालं की यावर झाकण ठेवून घेऊ आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 वाफा काढून छान शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून व्यवस्थित मिक्स करू. आता पुन्हा झाकण ठेवू आणि शिजवून घेऊ. तर अशी मध्ये मध्ये मिक्स करत ही भाजी शिजवून घ्यायची. या भाजीत आपण फक्त हिरवी मिरची आणि लसूण वापरूनच भाजी बनवले, तर अशा भाजीची चव ही खूपच भारी लागते. पण ही भाजी आपण इथे धुवून मग बनवले तर तिचा आंबटपणा जो आहे तो थोडासा कमी होतो. त्यासाठी आपण इथे टोमॅटो यामध्ये घालून घेऊ शकतो.
टोमॅटोने थोडासा आंबटपणा वाढेल. तसेच आपण ही भाजी कांदा टाकून बनवली तरी चालेल, पण आपल्याला हरभऱ्याची भाजीची प्रॉपर चव हवी असेल तर ती अशीच बनवून घ्यायची, म्हणजे ती छान लागते. आणि इथे आपण ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेतले आणि तुम्ही बघू शकता आपण हळद न टाकल्याने भाजीचा रंग हा जसेच्या तसाच हिरवागार आहे. आणि इथे आपली हरभऱ्याची पालाभाजी तयार आहे. ही भाजी चपाती, भाकरी किंवा गरमागरम भाताबरोबर देखील छान लागते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा, खूप चविष्ट होते. आणि आज आपण ही रेसिपी सर्व करून घेतोय मस्त तांदळाच्या भाकरीबरोबर. तर हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओला लाईक करून हाईप करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.